Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे तालुक्यातील चिंचखेडे ग्रामपंचायत आरक्षण अनुसूचित जातीसाठी राखीव ठेवा, जिल्हा प्रशासनाला ग्रामस्थांचे निवेदन. धुळे तालुक्यातील चिंचखेडे ग्रामपंचायतीची निर्मिती 1952 साली झाली असून आतापर्यंत चिंचखेडे गावात अनेक जात समूहाच्या लोकांनी सरपंचपद भूषवलेले आहे. मात्र अनुसूचित जातीच्या लोकांना आजपर्यंत सरपंच पदाचा मान सन्मान मिळाला नाही. ही बाब अत्यंत गंभीर आहे. शिवाय गावात अनुसूचित जातीची लोकसंख्या जास्तीची असताना देखील त्यांना सरपंच पदापासून वंचित ठेवले जात आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने याबाबत गांभीर्याने विचार करून धुळे तालुक्यातील चिंचखेडे ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण हे अनुसूचित जातीच्या प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात यावे, अशी मागणी येथील ग्रामस्थांनी केलेली असून त्या संदर्भात आज रोजी वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वात जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष अरविंद निकम, जिल्हा संघटक शंकर अण्णा खरात, गौतम भालेराव, बापू भालेराव, सुखदेव महाले, संतोष वाघ, माधू सूर्यवंशी, प्रकाश खैरनार, राजेंद्र भालेराव, रोशन सूर्यवंशी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने निवेदन देण्यासाठी उपस्थित होते.
आज सामाजिक न्याय दिवस. सामाजिक न्यायाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांना साष्टांग अभिवादन करतो. या ठिकाणी माननीय कलेक्टर महोदय महोदय यांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निवेदन देण्यात आलेले आहे की चिंचखेडे गावाचं जी निर्मिती आहे, ग्रामपंचायतची निर्मिती 1952ची आहे आणि 1952 ते 2025पर्यंत या गावामध्ये अनेक जात समूहाच्या लोकांनी सरपंच पदाचा आरक्षणाचा लाभ घेतलेला आहे, सरपंच पदाचा फायदा घेतलेला आहे. परंतु या गावामध्ये आजपर्यंतही हे अनुसूचित जातीच्या समूहाला आजपर्यंत सरपंच पदाचं प्रतिनिधित्व मिळालेलं नाही. या संदर्भात आम्ही कलेक्टर साहेबांना भेटायला आलो होतो आणि त्यांना विनंती केलेली आहे की या गावामध्ये आपण अनुसूचित जातीसाठी सरपंच पदाचा आरक्षण हे डिक्लेअर करावं आणि या समाजावर 73 वर्षामध्ये जो अन्याय झालेला आहे त्यापासून त्यांना मुक्त करावं आणि त्यांना त्यांच्या विकासाची संधी प्राप्त करून द्यावी, अशी आम्ही या ठिकाणी यांना विनंती केलेली आहे.